मंडळी, समयचा शो बंद झाला, दुसऱ्या बाजूला रणवीरची पुरती लागली. अपूर्वा मखीजा, आशिष चंचलानी यांचं तर असं झालंय की घेणं ना देणं आणि कंदील लावून घेणं. पण या सगळ्यात एक माणूस आपला एका कोपऱ्यात नितरास आहे. त्याचं विनोदाचं टायमिंग तर परफेक्ट आहेच, पण या सगळ्या मॅटर पासून लांब राहायचं याचं सुद्धा या गड्यानं परफेक्ट टायमिंग साधलंय. आता एकीकडे सध्या रणवीर, समय रैना आणि इतर लोक त्यांच्या डार्क ह्युमरमुळे अडचणीत आले असतानाच सध्या या नेटकऱ्यांचं एका कॉमेडियनकडे मात्र दुर्लक्ष झालंय, जो याच शो मध्ये काही काळापूर्वी होता. शिवाय त्याचा विनोद निभार डार्क असायचा. गडी पन्नाशीकडे झुकलाय, पण अतिशय हुशार, हजर जबाबी, डार्क ह्युमर करून सुद्धा कुणाला डायरेक्ट न दुखावता पोट दुखेपर्यंत हसवण्याची विलक्षण क्षमता असलेल्या या कॉमेडियनचं नाव आहे maheep singh. वयाच्या चाळीसाव्या वर्षी स्टँडअप कॉमेडीला सुरुवात करून अगदी कमी काळामध्ये त्यानं आपल्या टॅलेंटमुळे नाव कमावलंय. शिवाय अगदी अल्पावधीतच त्यानं जगभरात एवढं फॅन फॉलोइंग मिळवलेलं आहे की कुवेत मधल्या एका राजघराण्यानं सुद्धा त्यांना सन्मानानं आपल्या कार्यक्रमात बोलावलं होतं. दरम्यान सध्या रणवीर आणि समयच्या कॉन्ट्रोव्हर्सीज मध्ये काही नेटकरी असं म्हणतायत की या दोघांच्याही ह्युमरपेक्षा महीप सिंगचा ह्युमर त्याच्यापेक्षा डार्क आहे. त्यामुळे डार्क ह्युमरचा बादशाह असलेल्या आणि कोणालाही थेट ऑफेंड न करता जबरदस्त विनोद निर्मिती करणाऱ्या महीप सिंग बद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, स्टँडअप कॉमेडी सर्कलमध्ये the Gujarati सरदार ही उपाधी मिळवलेला आणि डार्क ह्युमरचा बादशाह असलेल्या महीप सिंगला त्याचं वैयक्तिक आयुष्य खाजगी ठेवणं इतकं आवडतं की त्याच्या प्रोफेशनल कामाव्यतिरिक्त त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फारशी माहिती समाज माध्यमांमध्ये उपलब्ध नाहीये. आणि महीप सिंगनं हे जाणून बुजून केल्याचं म्हटलं जातं. इतकंच काय तर त्याची जन्मतारीख, त्याच्या पत्नीचं आणि मुलीचं नाव हेही आजपर्यंत कोणाला ठामपणे माहिती नाही. दरम्यान वैयक्तिक आयुष्य अतिशय खाजगी ठेवणं पसंत करणाऱ्या या अफलातून कॉमेडियनचा जन्म एकोणीसशे पंच्याहत्तरचा आणि पंजाबमधील पटियाला येथील एका शीख कुटुंबातला. त्यांनी त्याचं शालेय शिक्षण पटियाला इथं पूर्ण केलं आणि पटियाला इथल्याच खालसा कॉलेजमध्ये आपलं उच्च शिक्षण पूर्ण केलं. नंतर त्यानं हिमाचल प्रदेश विद्यापीठातून इंग्रजी साहित्यात पदव्युत्तर पदवी मिळवली. त्यानंतर त्यांनी वयाच्या चाळीशी पर्यंत कॉपी रायटर आणि कॉपी एडिटर म्हणून काम केलं. दरम्यान माध्यमांमध्ये काम करताना डेव्हलप झालेल्या स्टोरी टेलिंगचा आणि शब्दावरील प्रचंड पकडीचा त्यांना त्यांच्या पुढच्या कॉमेडीच्या आयुष्यात फार उपयोग झाला. हजरजबाबीपणा आणि विनोदी बुद्धी आपल्याकडे उपजतच असल्यामुळे त्यांना पहिल्यापासूनच असं वाटत होतं की आपणही स्टेजवर जाऊन काहीतरी परफॉर्म करून लोकांच्या आयुष्यात दोन समाधानाचे क्षण निर्माण करावे. पण यासाठी त्याचं धाडस होत नव्हतं. शिवाय त्यावेळी ते प्रोफेशनल जॉबही करत होते. पण दोन हजार तेरा मध्ये दिल्लीतल्या ग्रेटर कैलाश इथं त्यांनी आपल्या आयुष्यातील पहिला स्टँडअप परफॉर्मन्स सादर केला. मुळात या परफॉर्मन्स आधी ते नर्वस होते, पण एकदा स्टेजवर गेल्यानंतर त्यांनी बेफिकीर होत प्रेझेंटेशन करत आणि युनिक स्टोरी टेलिंगनं त्या कार्यक्रमात धुमाकूळ उडवून दिला.
आणि त्याच दिवशी या कॉमेडियन Maheep Singhचा जन्म झाल्याचं सांगण्यात येतं. या धमाकेदार परफॉर्मन्समुळे त्यांना दिल्लीच्या कॉमेडी सर्कलमध्ये ओळख मिळाली आणि यानंतर पुढचं पाऊल म्हणून नव्या कलाकारांना संधी आणि प्रोत्साहन देण्यासाठी Maheep Singhनी नवी दिल्लीमध्ये कॉमेडी क्लबची स्थापना केली. म्हणजे यानंतर त्यांची लोकप्रियता वाढतच गेली आणि दोन हजार पंधरा मध्ये त्यांनी बेक्ट या वेब सिरीजमधून टेलिव्हिजनवर पदार्पण केलं. यामध्ये त्यांनी साकारलेलं गुलाब सिंग हे कॅरेक्टर प्रचंड फेमस झालं. दरम्यान comedy central show the best standup comedian मध्ये भाग घेऊन या शो मध्ये ते झाकीर खान सोबत सहविजेते ठरले आणि त्यांची लोकप्रियता शिगेला पोहोचली. याशिवाय दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी जसपाल चित्रपटात हरजीतची भूमिकाही साकारली. याही भूमिकेमुळे त्यांना लोकप्रियता मिळाली. म्हणजे दोन हजार तेरा पासून आजपर्यंत त्यांनी आपल्या युनिक कॉमेडी स्टाईलमुळे आणि डार्क ह्युमरमुळे लाखो लोकांच्या आयुष्यात हास्य निर्माण केलंय. शिवाय एका शो मध्ये एका दुसऱ्या स्पर्धकाला रोस्ट करताना त्यांनी मम्मी कैसी है हा डायलॉग वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये असा वापरला होता की हाच डायलॉग पुढे जाऊन त्यांची ओळख बनला. आज ते कुठेही गेले तरी या डायलॉगनेच त्यांना ओळखलं जातं आणि या डायलॉगमुळेच त्यांची डार्क ह्युमरचा बादशाह म्हणून ओळखही झालेली आहे. दरम्यान असं असलं तरी त्यांच्यावर या डायलॉगमुळे प्रचंड प्रमाणात टीकाही झाली असून कुणाच्याही आईबद्दल आपण असा शब्द कसा वापरू शकतो यावरून त्यांना प्रचंड प्रमाणात ट्रोलही केलं गेलं आहे. यासोबतच ड्रामा क्वीन राखी सावंत सोबत त्यांचं एका कॉमेडी शो मध्ये जोरदार भांडण झाल्याची चर्चा मध्यंतरी झाली होती. यावेळी शो मध्ये त्यांनी राखी सावंत हिला दिलेल्या रिप्लायमध्ये काही शब्द असे वापरले होते की जे सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले होते. यामुळेही त्यांच्यावर काही प्रमाणात टीका करण्यात आली होती. याशिवाय एक सरदार असून अशा प्रकारचे जोक करणं तुला शोभत नाही असं म्हणून बऱ्याचदा शीख समाजातील काही लोकांनी त्यांना ट्रोल केलं होतं. पण या सगळ्यांना उत्तर देताना Maheep Singh फक्त एवढंच म्हणतात की ज्यावेळी माझी परिस्थिती अतिशय खराब होती त्यावेळी मला कोणी मी शीख आहे म्हणून माझ्या घरात फुकटमध्ये किराणा आणून देत नव्हतं. मला हे सर्व झगडून मिळवावं लागलं, त्यामुळे मी त्या गोष्टींचा फारसा विचार करत नाही. म्हणजे वैयक्तिक आयुष्याबद्दल अतिशय गुप्तता पाळणारे महीप हे विवाहित असून त्यांना एकवीस वर्षाची मुलगी असल्याचं काही माध्यमात असलेल्या बातम्यांवरून समजतं. पण त्यांची नेमकी जन्मतारीख, त्यांच्या पत्नीचं नाव व मुलीचं नाव आजपर्यंत कोणालाही कळलेलं नाही हे विशेष. मंडळी, वैयक्तिक आयुष्य अतिशय खाजगी ठेवणाऱ्या महीप यांनी सोशल मीडियावर मात्र आपला प्रेझेन्स ठेवला असून ते इंस्टाग्राम, यूट्यूब आणि इतर सोशल मीडियावर असून त्यांच्या फॉलोअर्सची संख्या देखील लाखांच्या घरात आहे. इंस्टाग्रामवर तर त्यांना जवळपास नऊ लाख लोक फॉलो करतात. ते सोशल मीडियावर नेहमी वेगवेगळे कॉन्टेंट शेअर करत असतात. मंडळी, सध्या आपल्या टॅलेंटमुळे जगभरात फॅन फॉलोईंग मिळवणाऱ्या महीप यांची संपत्ती अंदाजे बारा कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येतं. ते मुख्यतः स्टँडअप परफॉर्मन्स, टेलिव्हिजनवरील कार्यक्रम, चित्रपट, वेब सिरीज आणि ब्रँड एन्डॉर्समेंटमधून पैसे कमावतात.
म्हणजे एकीकडं स्टँडअप कॉमेडी सर्कलमध्ये the Gujarati सरदार हे विशेषण मिळवणाऱ्या महीप यांना त्याचे फॅन्स मात्र कौतुकानं डार्क ह्युमरचा बादशाह असं म्हणतात, तर दुसरीकडे आईवरून वेगवेगळ्या कॉन्टेस्टमध्ये जोक मारणाऱ्या महीप यांना अनेकदा ट्रोलही करण्यात येतं. शिवाय एक सरदार असून अशा हलक्या पद्धतीचे जोक करणं थांबव म्हणून त्यांना शीख समाजातील काही लोकांकडूनही नेहमीच ट्रोल करण्यात येतं. पण आपल्यावर होणाऱ्या टीकेचा किंवा कौतुकाचा जास्त विचार न करता विनोदाच्या माध्यमातून समाजातील विविध समस्या लोकांसमोर प्रभावीपणे मांडण्याचा आणि त्यावर चर्चा घडवून आणण्याचा माझा प्रयत्न असतो, असं maheep singh म्हणतात. म्हणजे इकडे डार्क ह्युमर करण्याच्या नादात रणवीरने आपल्यासोबतच इतर लोकांवरही संकट ओढावून घेतलेलं असतानाच गेल्या कित्येक काळापासून डार्क ह्युमर करून सुद्धा थेटपणे कुठल्याही कॉन्ट्रोवर्सीजमध्ये न अडकलेल्या महीप सिंगकडे नेटकऱ्यांचं दुर्लक्ष झाल्याचं दिसतं. म्हणजे खडतर आयुष्यानं दिलेल्या शिकवणीमुळे अगदी शांतपणे पण युनिक स्टोरी टेलिंग मधून अतिशय डार्क ह्युमर करणाऱ्या या विलक्षण कॉमेडियन बद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.